मित्रांनो, सर्वांना जय जिजाऊ. मराठा लग्न अक्षदाच्या या सामाजिक प्लॅटफॉर्ममध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मराठा लग्न अक्षदा गेल्या 5 वर्षापासून एका विश्वासानं काम करतो आहे आणि महाराष्ट्रभरात आम्ही अनेकांचा विश्वास संपादन केलेला आहे. याचं कारण की आम्ही कुठेच कुणाला पैशाची मागणी करत नाही, हे सगळं मोफत आहे. मात्र मोफत सेवा देत असताना बऱ्याचदा काही गोष्टी आपल्याला ज्या फुकट किंवा सहज मिळतात त्याचं महत्व कळत नसतं. यातून लग्न जुळतात नाही जुळत हा नंतरचा विषय आहे आणि आम्ही कुठेच असा दावा करत नाही की आमच्या माध्यमातून लग्न जुळतात आणि असं कुणालाही म्हणत नाही की आमचं चॅनल सबस्क्राईब करा, आमच्या प्लॅटफॉर्मवर तुम्ही या. कारण लग्न ही एक आपली पारंपरिक संस्कृती आहे, पद्धती आहे, त्याच्यामागे वेगवेगळी एक अधिष्ठानं आहेत आणि ह्या संस्कृती परंपरेचा गाडा पुढे नेत असताना आपण अलीकडच्या काळामध्ये काही गोष्टी त्याच्यामध्ये स्वीकारलेल्या आहेत, त्याचं अंधानुकरण आपण करत आहोत आणि त्याचा परिणाम असा होतो आहे की तुमची आमची लग्न जुळत नाही. आज महाराष्ट्रामध्ये शेकड्यानं नाही तर हजारानं विवाह संस्था आहेत, लाखानं व्हॉट्सअपचे ग्रुप आहेत. मात्र या सगळ्यांचं जर आउटपुट पाहिलं तर यातून किती लग्न जुळतात? माझ्या मोबाईलमध्ये सध्या 40 ते 50 व्हॉट्सअपचे ग्रुप आहेत. दररोज प्रत्येक ग्रुपवर 100, 125, 150, 200 असे बायोडाटे येतात आणि त्याच्यात असा एखादा मेसेज आम्ही चष्मा लावून बघतो की बुवा एखादा पाहायला भेटेल कुठेतरी की या ग्रुपच्या माध्यमातून हे लग्न जुळलं. आमची मराठा लग्न अक्षदाची स्वतःची 10-12 ग्रुप आहेत आणि मग यातून खरंच लग्न जुळतात का, त्या नुसताच आपण याचा बाजार भरवलेला आहे. म्हणजे बाजारात गर्दी मावत नाही, मात्र गिऱ्हाईकाचा पत्ता नाही किंवा कुठलाही विक्री किंवा खरेदी होत नाही, अशी या बाजाराची स्थिती झालेली आहे. लग्नाचा आपण सगळीकडे बाजार भरवलेला आहे. मग आता कुठेतरी आपल्याला पुन्हा एकदा परंपरेच्या अंगानं याचा विचार करणं गरजेचं आहे. मात्र होतं काय की बऱ्याचदा आपण आपल्याला जी काही एखादी व्यक्ती जर आपल्याला माहिती सांगत असेल तर ती त्याची रिकामी बडबड वाटते किंवा वेल्हाळ वाटतं आणि मग बऱ्याचदा आपल्याला रील्स पाहण्यासाठी किंवा रिकाम्या गोष्टी पाहण्यासाठी भरपूर आपल्याकडे वेळ असतो. मात्र ज्यातून आपला कुठेतरी काही फायदा होईल किंवा परिवर्तन होईल किंवा बदल होईल असे मोडके तोडके का असेना, पण एखाद्याचे विचार ऐकायची आपली तयारी नसते. तर असो मित्रांनो, काही वर्षांपूर्वी वर्तमानपत्रातून बातम्या आल्या होत्या की बा व्हॉट्सअपच्या माध्यमातून जुळले साता समुद्रापार विवाह, व्हॉट्सअपच्या माध्यमातून अशी लग्न जुळली, तशी लग्न जुळली. आणि मग एक धावपळीचं जीवन आहे तुमचं, आमचं एक सामाजिक गरज म्हणून, या बदलत्या काळाची एक गरज म्हणून कुणाकडे वेळ नाही. त्याच्यानंतर आपला जो महत्वाचा लग्नातला जो काही दुवा असतो मध्यस्थ, तर त्याला आपण कुठेतरी शंभरासारखं दूर फेकून दिलेलं आहे आणि मग या मध्यस्थाचा केवळ वापर करून घ्यायचा आणि काम झालं की नंतर त्या मध्यस्थाला कशालाच विचारायचं नाही किंवा काही भानगड झाली तरच मग ती जबाबदारीचं खापर त्या मध्यस्थावर फोडायचं. अशा ह्या गोष्टी अलीकडच्या काळामध्ये त्याच्यामध्ये त्या गोष्टींनी शिरकाव केला आणि म्हणून हा मध्यस्थ कुठेतरी बाजूला फेकला गेला की नको बाबा, कोणाच्या सोयरिकीचं पडणं नको, कोणाच्या मदतही झालं नको, असा जो तो विचार करू लागला आणि मग कोणासाठी कोणाला वेळ नाही. आणि मग त्याच्यामुळं आपल्याला काय झालं की आपण कुठेतरी रेडीमेड संस्कृती स्वीकारलेली आहे आणि मग आपल्याला त्याच्यामुळे मग या आमच्यासारख्या फसव्या लोकांचा, दलालांचा, विवाह संस्थांचा आधार घेणं आता क्रम प्राप्त झालेला आहे. आणि मग अशा स्थितीमध्ये जे काही 90% विवाह संस्था आहेत त्या ह्या केवळ फसवणुकीच्या उद्देशाने त्यांनी त्याचा बाजार मांडलेला आहे. आणि जे काही 5-10% चांगलं काम करणारे लोक असतात तर मग त्याच्यावरही कोणी विश्वास ठेवत नाही. मग गधे घोडे एकाच रांगेत, मग त्यांनाही मग कुठेतरी तीही लोक मग इरिटेट होतात, एक्झिट होतात या गोष्टींमधून आणि मग ह्या गोष्टी घडतात. आता व्हॉट्सअपच्या माध्यमातून एक लग्न जुळतात का हा प्रश्न जर आपण चर्चेला घेतला तर एक बदलत्या काळाची गरज म्हणून एक सोशल मीडिया प्लॅटफॉर्म हा आवश्यक आहे. मात्र या व्हॉट्सअपची किंवा सोशल मीडियाची किंवा फेसबुक असेल काही असेल तर त्याची विश्वासार्हता कायम टिकून असणं गरजेचं आहे. कारण आमचा एक फेसबुकचा ग्रुप आहे, त्याच्यावर जवळपास 16-17 हजार सदस्य आहेत आणि एनी टाइम त्याच्यात ते 3-4 हजार लोक सक्रिय असतात. आणि अशा स्थितीमध्ये आपण एखादा किंवा लोकांना विवाह फसवणुकीपासून सावध करण्याच्या हिशोबाने जरी एखादी पोस्ट टाकली तर त्याच्या खाली येणाऱ्या कॉमेंट्स जर बघितल्या तर त्याच्यावर कोणी बायोडाटा टाकण्याचं किंवा खऱ्या खोटा बायोडाटा टाकण्याचं किंवा एखादं समुपदेशन करण्याचा कोणीही धाडस करत नाही. कारण कुणाला कोण्या गोष्टीसाठी कसं ट्रोल करावं याची आपल्याला आता हेच राहिलेलं नाही. तर असो, तो आपला विषय नाहीये. आता व्हॉट्सअपच्या माध्यमातून जर लग्न जुळवायची असतील तर आमचा दावा आहे की व्हॉट्सअपच्या माध्यमातून 100% लग्न जुळतात आणि मराठा लग्न अक्षदाच्या माध्यमातून जी काही 400-500 लग्न जुळलेली आहेत तर आमच्या ऍप्लिकेशनच्या माध्यमातून कमी आणि व्हॉट्सअपच्या माध्यमातून ही जास्तीत जास्त संख्येने लग्न जुळलेली आहे. मात्र याची एक पद्धत असली पाहिजे, कारण आपण जर व्हॉट्सअपचा जर या याच्यासारखा जर बाजार भरवत असू तर त्याच्यावर मग हौशे नवशे गवशे कुणीही तत्व घुसत राहते. काय करतो आपण, एखादा 10वी 12वी मुला मुलींचा ग्रुप तयार करतो, विधवा विधुरचा ग्रुप तयार करतो, जिजाऊच्या नावानं करतो, देवाच्या नावानं करतो आणि त्याच्या लिंक बाजारामध्ये व्हायरल करतो. मग बाजारामध्ये येणारे त्या लिंकला धरून येणारे त्या ग्रुपवर येणारे लोक सगळे सज्जन असतील असं नाही, यातले 2-4% 5-10% सज्जनही असतील, मग त्याच्यामध्ये काही दलाल असतील, काही वेगवेगळ्या जाती धर्माचे असतील, वेगवेगळ्या प्रवृत्तीचे असतील, सगळ्या याच्यातली ती लोक त्याच्यामध्ये समाविष्ट होणार. तर ही पद्धत कुठेतरी चुकीची आहे असं आम्हाला वाटतं. दुसरीकडे मग आपल्याला जर व्हॉट्सअपचा ग्रुप जर आपल्याला एखादा तयार करायचा तर त्याच्यासाठी आपण 3-4 लोकांनी, 1-2 नाही एखाद्यानं जशी संकल्पना जर मांडली तर व्हॉट्सअपचा ग्रुप तयार करायचा, त्याच्यामध्ये आपल्या फक्त ओळखीचेच लोक तुम्ही त्याच्यामध्ये ऍड करा. ऍड केल्याच्या नंतर समजा जर तुम्ही एखादा 25 लोकांचा ग्रुप तयार केला आणि 25 लोकांपैकी जर तुम्ही सगळ्यांना आवाहन केलं किंवा वैयक्तिक फोन करून सांगितलं की अशी अशी आपली संकल्पना आहे आणि याच्यामध्ये फक्त आपल्याला नात्यागोत्याचे आणि ओळखीचेच लोक जोडायचे, तर तुम्ही कमीत कमी 10 लोक जोडा. तर 25 लोकांपैकी 15 लोक निष्क्रिय असतील, त्याच्यावर लक्ष देणार नाही, की म्हणजे आम्हाला काही गरज नाही, आमच्याकडे कोणी लग्नाचं नाही, त्यांना एक्झिट करून टाकायचं. 10 लोक जरी उरले, 10 लोकांनी 10 10 जरी जोडले तर 100चा ग्रुप होईल. त्यांनी जर रोजचे एक दोघांना जरी फोन लावला आणि तुमचे 5 मित्र 10 मित्र जोडा, तर असा 1000 लोकांचा ग्रुप तयार होईल. त्याच्यात मग गरीब श्रीमंती ही वर्गवारी राहणार नाही. त्याच्यानंतर त्याची एक संहिता बनवा, एक नियम बनवा आणि याच्यामध्ये कुठलाही फापट पसारा किंवा अटकल सांगणारे किंवा कॉपी पेस्ट असेल तर तुम्ही फॉरवर्ड करत राहत असाल, त्याचा जे पुन्हा बाजार भरवत असाल, त्याच्यात रिकामी गर्दी करत असाल तर त्यालाही पुन्हा महत्व उरणार नाही. शिस्तीच्या अंगाने ते व्हॉट्सअप ग्रुप पुढे रन करा आणि त्याच्यामध्ये मग दररोज बायोडाटे जर आले तर त्याच्या ग्रुपवर असा पानसटपणा करू नका किंवा अपेक्षा काय आहे ते, गरीब असो की श्रीमंत असो, मोबाईल प्रत्येकाकडे अँड्रॉइडचा आहे, त्याच्यामध्ये एक चांगले वेगवेगळे ऍप्लिकेशन्स आहेत, चांगल्या पद्धतीने आपण त्याच्यात बायोडाटा बनवू शकतो. मात्र बरीच लोक हातानं पेनानं लिहितात, चांगले चांगले शिक्षण त्यांचं भरमसाठ असतं आणि कसं तरी चित्र विचित्र बायोडाटा. लग्नासाठी आपण बायोडाटा तयार करतो, व्यवस्थित बायोडाटा बनवा, नाही तर 10-20 रुपये देऊन कोणाकडे ऑनलाईन बनवून घ्या, 50 रुपयात बायोडाटा बनतो. आणि मग हे जर असं जर केलं आणि एकमेकांशी दररोज आपण जर असं प्रत्येकानं ठरवलं की दररोज या विवाहाच्या हिशोबाने मग जसा वेळ भेटेल तसा मी या एखाद्या नातेवाईकासोबत बोलेल, त्याच्याशी संवाद वाढेल. ज्यावेळेस संवाद वाढतात, परस्पर संवाद होतात, म्हणजे आपसातल्या हे जे विवाह संस्था ज्या दावा करतात किंवा संवाद वाढतील तर लग्न जुळतील, तर ते तसे संवाद वाढत नसतात, त्याच्यातून फक्त चॅटिंग आणि डेटिंग होते आणि आमच्या मुली पळून जातात. ही वास्तविकता आहे. तशा फसव्या विवाह संस्थांच्या अजिबात नादाला लागू नका, आमच्याही नादाला लागू नका. तर असो, तुमच्या काही सूचना असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद. जय हिंद.